विनायक राऊत, सुषमा अंधारे, बबन थोरात हे दलाल असून यांनी विधानसभा निवडणुकीत तिकिटे विकली असा आरोप एकनाथ पवार यांनी केल्याने खळबळ उडाली आहे. ठाकरे गटाचे महाराष्ट्र संघटक एकनाथ पवार यांनी लोहा विधानसभेची निवडणूक लढवली होती. पुणे महापालिकेत भाजपचे गटनेते असलेले एकनाथ पवार यांनी वर्षभरापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला होता. लोहा विधानसभेसाठी त्यांनी तयारी सुरू केली होती. आपल्या मतदारसंघात मातब्बर असलेले प्रताप पाटील चिखलीकर यांना अल्पावधीतच एकनाथ पवार यांनी चांगले आव्हान दिले होते. मतदारसंघात नवखे असताना एकनाथ पवार यांनी तब्बल एकसष्ट हजार सातशे सत्याहत्तर मते मिळवली. दहा हजार नऊशे सत्याहत्तर मतांनी त्यांचा पराभव झाला. चिखलीकर यांच्या गडात आव्हान देऊन पवार यांनी चांगले मतदान मिळवले. पण पवार यांच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांची सभा वगळता ठाकरे गटाचा कोणताही नेता फिरकला नाही. हीच खदखद अखेर बाहेर काढून एकनाथ पवार यांनी पक्षाचा राजीनामा दिला. शिवसेनेचे नेते विनायक राऊत, सुषमा अंधारे आणि नांदेडचे संपर्क प्रमुख बबन थोरात हे दलाल असून पैसे घेऊन तिकिटे वाटतात असा आरोप पवार यांनी केला. हा आरोप शिवसेनेच्या जिवारी लागला. आज पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेने या वक्तव्याचा निषेध केला. दरम्यान ठाकरे गटाने तिकिटे वाटल्याच्या आरोपावरून पत्रकार परिषदेत अनेक पत्रकारांनी प्रश्न उपस्थित केले, पण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना पत्रकारांच्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर देता आले नाही. प्रश्नाचा भडीमार होत असल्याने पत्रकार परिषद आटोपती घेतली.
राजकारणात राजकारणात ज्यावेळेस माणसं पडतात त्यावेळेस असे आरोप करून जातात. ज्यावेळेस निवडून येतात त्यावेळेस तेच माणसं त्यांची उदो उदो करतात. आज आज त्यांचा पराभव दुसऱ्या कारणासाठी झालेला आहे, पण ते आज काहीतरी बरगळालेत की माझ्या स्टेजवर उत्तरचा उमेदवार कसं काय आला, की मला गंगाखेडला सभा होती, लोह्याला का सभा नाही, हे असे याला कारणं म्हणत नाहीत. कारणं निवडणूक पडल्याचे कारणं वेगळे आहेत, ते आधी त्यांनी शोधावं आणि त्यांच्या त्यांच्या कामाला लागावं.
राजकीय समीकरण बदलत असताना पुनश्च उद्धव साहेबांनी त्यांना मी विनंती करतो की अ,